हॅलो गाईज, सरिता खैरनार किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज होता आमच्याकडे शुक्रवारचा बाजार. शुक्रवारच्या बाजारातून बघा मी हिरव्या हिरव्या ताज्या फ्रेश भाज्या आणलेल्या आहेत. त्यामध्ये मी वांगी, गवार, ढेमसे आणलेले आहेत, फळं आणलेले आहेत, पालेभाजीसुद्धा आणलेल्या आहेत, पुदिना, चवळीची भाजी, कोथिंबीर ह्या सर्व भाज्या आणलेल्या आहेत. अंडेसुद्धा घेऊन आलेली आहे. मुलांना कसं अंडे लागतात ना, सकाळीच बॉईल करून दिले का खातात मुलं. सर्वात आधी मी अंडे ट्रेमध्ये लावून घेते. आज शुक्रवारचा बाजार होता, तर जेवण वगैरे बनवून गेली होती, बाजार करून आली, त्यानंतर जेवलो आणि आता मी ह्या भाज्या सगळ्या अशा लावून घेते कंडींमध्ये. ह्या कशा कंडींमध्ये ठेवल्या का बऱ्या पडतात, काढायला इझी असतात. भेंडी पण आणलेली आहे मी, कारले आणलेले आहे छोटे छोटेसे. हे बघा, ह्या प्रकारे असे सगळे कंडींमध्ये ठेवून झालेले आहेत भाज्या. फळं पण आणलेले आहेत. आता उन्हाळा सुरू झालेला आहे, फळं पण खायला पाहिजे. मिरच्या साफ करून घेतलेल्या आहेत, आलं मिरच्या आणलेल्या आहेत, हे चिकू आणलेले आहेत. हे चिकू अर्धे कच्चे आहेत, अर्धे पिकलेले आहेत. हे भाज्या पण साफ करून घेते. हे बघा, साफ झालेले आहेत, फ्रीजमध्ये ठेवते. आता जेवणाचे भांडे उरलेले होते ते घासून घेते मी. ते भांडे घासून झाल्यावर किचन क्लीन करते. आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता थोडंसं निंबू पाणी पिऊन.